सोसायटीतली सौ मनीषा शिंदे ह्यांनी एक यावर्षी 2026चा हळदी कुंकूचा जो प्रोग्राम केला तो मला खूप भावला. मी जास्त एन्जॉय करू शकले नाही त्याच्यात, पण मी जाता जाता जे बघितलं की आणि त्यांच्या ज्या रील्स बघितल्यानंतर जे तेव्हा मी एवढी भावूक झाली की मला त्याचा खूप आनंद झाला की त्यांनी म्हणजे यावर्षी ज्या विधवा महिला आहेत त्यांना हळदी कुंकूचा सन्मान दिला. मला ते एवढं भावलं, मी त्यांची व्हिडिओ बघून अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी आज माझ्या हळदी कुंकवानिमित्त देखील मी त्यांचं बघितलं आणि मी त्या लेडीजला मी देखील बोलवलं. आज मलाही तेवढंच आनंद झाला की मी त्या लेडीजला बोलवलं, की ह्यांच्यामुळे मला ते कळालं की आपण त्यांना बोलवलं पाहिजे आणि आपण त्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे, कारण की
श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आत्ता ज्या बोलत होत्या त्या ॲडव्होकेट ज्योती चव्हाण. तर त्यांचं तर आपण मनोगत ऐकलंच आणि पुढेही ऐकणार आहोत. तर सांगायला अत्यंत आनंद होतो की मी जे विधवा महिलांसाठी, ज्या पती नसलेल्या माझ्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी आपण जो कार्यक्रम केला होता त्याचं अनुकरण कोणीतरी केलं आहे आणि ते कसं केलं आहे तेही पाहूया. तर रथसमाप्तीच्या दिवशी खरं तर हळदी कुंकाचा शेवटचा दिवस असतो आणि अनेक मैत्रिणींनी या दिवशी हळदी कुंकू घातलं. या कार्यक्रमाचा आम्ही सगळ्याच मैत्रिणी आनंद घेत होतो. छान हळदी कुंकू चालू होतं, सगळीकडं आमचे छान छान रील काढणंसुद्धा चालू होतं. आणि माझी मैत्रीण अर्चना हिच्याकडे हळदी कुंकू उरकून आम्हाला अजून बऱ्याच मैत्रिणींक हळदी कुंकवाला जायचं होतं. तर आम्ही असे छान एन्जॉय केला आणि त्यानंतर सगळे मिळून निघालो ते अजून एका दुसऱ्या घरी. पण तिथे माझ्यासाठीच एक छान सरप्राईज होतं, ते म्हणजे काय आपण पाहूया. आता आम्ही आलोय माझीच दुसरी मैत्रीण, ती म्हणजे ज्योती चव्हाण. खूप सुंदर असं तिने डेकोरेशन केलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे तिने मला खरंच खूप छान सरप्राईज दिलं.
शिंदे आहेत, त्यांनी 2026 मध्ये आता हळदी कुंकू ठेवला होता. त्यामध्ये त्यांनी ज्या आमच्या सोसायटीतल्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या ज्या त्यांच्या ओळखीच्या ज्या विधवा महिला आहेत त्यांना देखील बोलवलं होतं आणि त्यांनी त्याचा तो जो युट्यूबवर व्हिडिओ केलेला आहे तो मी दोन वेळा, एक नाही दोन वेळा बघितला. मला खूप तो आवडला की त्यांनी ही प्रथा चालू केली आहे, कारण आपण अशा महिलांना कुठेही बाहेर ठेवता कामा नये. त्यांना आपल्यामध्ये सामावून घेऊन तुम्ही आमच्याच आहात आणि आमच्यासारखंच राहा असं त्यांनी एक जगाला संदेश दिलेला आहे या हळदी कुंकूच्या माध्यमातून. आणि म्हणूनच त्यांचं बघून आज मी देखील हळदी कुंकू ठेवला होता आणि मी देखील असं नाही केलं की फक्त सुवासिनी महिलांना बोलवा. तर मी देखील त्यांचं बघून म्हणजे मी सगळ्यांना बोलवलेलं आहे, त्यांना ज्यांनी बोलवलेलं आहे त्या सर्वांना मी देखील बोलवलं. आणि ह्यांचा मला अभिमान वाटतो की ह्यांनी ही प्रथा चालू केली आणि ह्याच्या पुढे पण आपण कोणी हळदी कुंकू किंवा काही असेल तर अशा महिलांना स्थान दिलं पाहिजे आणि अशा महिलांना आपल्याबरोबर घेऊन चाललं पाहिजे, तरच आपल्या देशाची आणि पुढे म्हणजे सर्वांची प्रगती होईल की आपण कुठेही त्यांना मागे हटत नाही, म्हणजे त्या देखील स्वबळावर उभे राहतील, हेच सांगायचं आहे. Thank you Manisha ताई की तुम्ही असा हा उत्सव साजरा केला, मला खूप आवडलं.
या गोष्टीचा अभिमान आहे. मी हिची पहिली ओळख करून देते. ही ॲडव्होकेट ज्योती चव्हाण आणि माझं पाहून तिला हे प्रेरणा मिळाली आणि तिने आत्मसात केली. याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी, कारण हे अनुकरण करणंही खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे मला माहीत नाही हा व्हिडिओ पाहून किती जण अनुकरण करतील, पण किमान माझ्यासमोर माझ्या एका मैत्रिणीने केलं ह्याचा आनंद मला खरंच खूप जास्त पटीने, म्हणजे मला सांगताना माझ्या अंगावर काटे येतात. कारण कालसुद्धा मला त्या महिलेचा फोन आला, रडल्या त्या अक्षरशः. तर ज्योती, खरंच तुझं कौतुक. आणि यापुढे भले म्हणजे कोणी करू किंवा नाही करू आणि कोणी नावं ठेवू काही नाही, पण आपण केलंच पाहिजे.
आपण केलं पाहिजे.
खूप चांगलं पाऊल आपण उचलतोय आणि याच्यात काहीच हे नाही, वावगं नाही. आणि खरंच याबद्दल तुझे मनापासून आभार. तर ज्योतीने खूपच सुंदर हे असं मला सरप्राईज दिलं आणि माझं मनसुद्धा आनंदाने बहरून गेले. कारण ज्योतीनी मी जो आत्ता हळदी कुंकाचा कार्यक्रम केला होता आणि नुकतंच त्याला 2-3 दिवसच झालं आणि लगेचच तिने ते आत्मसात केलं, हे फार महत्त्वाचं होतं. कारण इतर महिलांनी हळदी कुंकू घालूनसुद्धा ते अनुकरण केलं नव्हतं.
ती वाण खूप सुंदर आहे ग.
वाव, ज्योती कुठून घेतले ग हे वाण तू?
मी माझ्या बहिणीला ऑर्डर दिली होती या पर्सची, तिने बनवून दिली.
हां, म्हणजे घरी केलेल्या पर्स आहे?
हो, या हँडमेड वस्तू आहेत.
अरे बापरे, दाखव जरा एक पर्स आम्हाला अशी जरा जवळून पाहायची आहे. आणि कलर्स पण अवेलेबल आहे का?
हां, आपण घेऊ तो कलर भेटू शकतो, परंतु मी एकच कलर सांगितला होता की सगळ्यांना सेम मिळावं आपल्या सोसायटीत म्हणून.
ओके ओके, वा, फारच सुंदर आहे ग.
अरे
आणि वेल्वेटची मेन म्हणजे
मस्त.
असे
वॉशेबल पण आहे खरंच खूप.
हम्म.
आणि ऑर्डर घेतील का ते आपण जर द्यायची म्हटलं तर?
हो, घेणार.
ठीक आहे,
किती छान आहे. मस्तच आहे.
पर्स
वा.
ठीक आहे. ह्या घरी शिवलेल्या पर्स आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. तर याच्या खाली मी त्यांचा नंबर देते, जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की तुम्ही यांना ऑर्डर द्या.
ऑर्डर करायचं.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते ज्योती, लक्ष द्या सारे. मंगळसूत्राला दोन वाट्या, एक सासर आणि माहेरची खूण. सतीशरावांचं नाव घेते, चव्हाण घराण्याची सून.
गुळासारखी गोडी, योगेशरावांचे नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.
छान.
च्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, सतीशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान.
नाही.
मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण, केशवरावांचं नाव घेते, मांडवकरांची सून.
वाव, छान, एकदम मस्त. आमची 2026ची पहिलीच किटी आहे आणि मी ह्यावेळेस विनर झालेली आहे, तर मला खूप खूप आनंद होतोय. वर्षाची सुरुवात अशी छान झाली आहे. माझ्या प्रत्येक मैत्रिणींना माझं कळकळीची विनंती आहे, आपल्या या पती नसलेल्या आईला, बहिणीला, मावशीला विसरू नका. आवर्जून तिला बोलवा. कोणाची ना कोणाची ती नातेवाईक आहे. आपल्या सगळ्यांची एक सखी, एक मैत्रीण आहे, तिलाही मन आहे, तिला विसरू नका. आपल्या आनंदात सहभागी करा. आपल्या एका छोट्याशा कृतीमुळे अनेक अशा आपल्या मैत्रिणींना समाजात मान मिळेल. तिलाही याचा आनंद घेऊ द्या. आणि खरंच मनापासून मी ज्योतीचे आज खूप धन्यवाद मानते की तिने माझा हा कार्यक्रम पाहून लगेच तो आत्मसात केला आणि लगेचच तिने ही कृती करून दाखवली आणि समाजाला एक छानसं उदाहरण दिलं. तर माझ्या इतर मैत्रिणींनासुद्धा कळकळीची विनंती आहे की आपणही आनंद घ्या आणि इतरांनाही आनंद द्या. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने आपण सगळ्या एकत्र येऊन याचा एक वाटा होऊ आणि जनजागृती निर्माण करू.